तर आता माझी फ्रेंड येणार आहे, तिच्या पण दोन मुली आहेत आणि इथेच राहते. तर तिला म्हटलं येते का, कारण की परिबेला आलेल्या आहेत, तर त्या दोघींसोबत त्या दोघी खेळतील. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे पावणे नऊ झालेले आहेत आणि आज आहे संडे आणि ब्लॉगला सुरुवात करत आहे मी. घरातलं अजून आवरायचं बाकी आहे. परिबेलाची केसांची छान मसाज करायची आहे, आज हेअर वॉश करायचा आहे म्हणून त्या दोघींचा. आणि म्हटलं पटकनच आवरून घेते, कारण की आज आहे match India versus New Zealand आणि इथल्या टाईमनुसार सकाळी दहा वाजता ती मॅच लागते. तर एका तासात ॲटलिस्ट मी सगळं पटापट आवरून घेते घरातलं सगळी जेवढी क्लिनिंग आहे तेवढी. त्यानंतर कसं मध्ये मध्ये मॅच पण बघते आणि मला स्वयंपाक पण करायचा आहे. <clears throat> Actually काल व्हिडिओ आला नाही, आराम केला मी. मी विचार करते पंधरा दिवसातनं एकदा सुट्टी घेत जाईल आणि तेवढाच आराम, बाकीच्या घरातल्या ज्या गोष्टी आहेत तिथे सुद्धा लक्ष देता येतं. तर काल सुट्टी घेतली होती, तर मी काय केलं, मग इंडियन ग्रॉसरी स्टोअरला गेले, भरपूर ज्या फ्रेश भाज्या आल्या होत्या त्या भाज्या घेऊन आले, कारण की तीन चार दिवसापासून मी तुम्हाला म्हणत होते का भाजीच नव्हती घरात. तर आज छानसा बेत असणार आहे. मला मेथी खूप फ्रेश मिळाली, तर मेथी अस मेथी बनवणार आणि मेथीची भाजी आवडते आमच्या सर्वात घरात, तुम्हाला माहिती आहे. तर अजून काय बनवता येईल ते मी बघते आणि त्याचबरोबर मग आजचा संडेचा जो दिवस आहे आणि हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि पॉसिबल झालं तर मग बाहेर थोड्या वेळासाठी जाऊ परिबेलाला घेऊन सायकलिंग वगैरे करण्यासाठी. तर चला आता पटापट आवरते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. किचनचं आवरून झालं माझं आणि अगोदर आता मसाज करते, हेअर मसाज परिबेलाच्या केसांचा. आणि आज संडे पण आहे, सॅटर्डे किंवा संडे दो जेव्हा जमल तेव्हा यांचे हेअर वॉश करते. वीकली एकदाच पॉसिबल होतं. गरम गरम लागते थोडंसं असं का नाही लागत? नाही परीला आवडतं ना असं केसांची मसाज केलेली आहे ना परी. <laughs> माझं जस्ट आवरून झालं आणि छान हेअर मसाज केला होता ना, तर आता बरं वाटतंय. आणि आता मी चालली आहे देवपूजा करायला आणि संडेच्या दिवशी देवपूजा जेव्हा करते तेव्हा थोडा उशीर लागतो मला आणि परिबेलाचं नंतर आवरणार, कारण की आज संडे होता तरी पण मी लवकरच घरातलं सगळं आवरायला सुरुवात केली होती. नॉर्मली कसं मी हळूहळू करते, निवांत करते, पण आज मला जास्त आवरायचं होतं. वरचा जो फ्लोअर आहे तो पूर्ण मला डीप क्लीन करायचा होता. त्यानंतर बरीचशी कामं होती छोटी छोटी, तर मग ते करून झालं. मग वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावले, कपडे ड्राय झालेले ते फोल्ड करून अजून ठेवायचे आहे, पण जास्तीचे कपडे होते दोन दिवसाचे, तर मग ते आता मशीनमध्ये लावलेले आहेत मी. तर म्हटलं चला अगोदर देवपूजा करून घेते, त्यानंतर स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात करायची आहे. आणि माझं आवरून झाल्या झाल्या मी काय केलं होतं, लगेच वरण भाताचा कुकर लावला होता आणि त्यामुळे काय झालं, आवरेपर्यंत वरण भाताचा कुकरसुद्धा झालेला आहे माझा. आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवण्याचा विचार चालू आहे आणि खूप महिन्यानंतर मी शेवग्याच्या शे शेंगाची आमटी बनवणार आहे. आणि खूप वेळेस मी रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहेत. आमच्या घरात मी जेव्हा पण अशा फ्रेश शेवगाच्या शेंगा असतात ना तर मी जास्तीच्याच आणते आणि नॉर्मली कशा असं सुकलेल्या असतात तर मग मी तेव्हा आणत नाही, पण जेव्हा फ्रेश असतात तर मग मी आवर्जून आणते. आणि आजचं वातावरण एकदम मस्त आहे. जेवण झाल्यानंतर परिबेलाला मी घेऊन जाणार आहे सायकलिंग करण्यासाठी, कारण की सायकल्स घेतलेल्या आहे दोघींसाठी आणि त्याचा उपयोगच होत नाही आहे, कारण की वेदरच इथं इतकं खराब असतं त्यामुळे त्या दोघींना पॉसिबलच होत नाही. पण आता जसं जसं वेदर बेटर होत आहे तसं तसं मी परिबेलाला बाहेर घेऊन जाते आणि आज संडे आहे तर मग तर घेऊन गेलंच पाहिजे. तर चला आता देवपूजा करते छान. तुम्हाला मी सकाळी सांगितलं होतं मेथी आणली होती मी आणि आल्या आल्या सगळ्या ज्या भाज्या आहेत पालेभाज्या सगळ्या मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या. आणि शेवग्याच्या शेंगा पण आहे इथे, अजून एक आहे. आणि हे बघा तीन जोडी घेऊन आलेली आहे मी. आणि हा दुधी भोपळा पण मला भेटला होता, हा छोटासाच घेऊन आले पण एकदम फ्रेश आहे. आणि म्हणून सांगितलं कोमल दुधी भोपळा पण आपण खूप दिवस झाले बनवलाच नाही आणि स्पेशली चण्याची डाळ टाकून ॲक्च्युली खूप छान होतो हा दुधी भोपळा. हे बघा, आणि ते छोट्या छोट्या जुड्या असतात तुम्हाला माहिती आहे, जास्तीच घेऊन आले. आणि एक शेवगाची शेंग मला असं वाटतं डिक्कीमध्ये राहिली का काय विचारते मनोजला. आणि आता हे पटकन निवडून घेते मी आणि आमटी बनवायला सुरुवात करते मी. आज मला परी आणि बेलाने मेथीची भाजी निवडून दिली, त्यांना सांगितलं मी असं असं करा आणि मी देवपूजा करेपर्यंत त्यांनी भाजी निवडून ठेवली आणि तेवढंच माझं काम कमी झालं. आता लगेचच मी मेथीची भाजी बनवायला घेतली आणि इथे शेवगाच्या शेंगा उकडायला ठेवलेल्या आहे, म्हणजे लगेचच मला फोडणी देता येईल. आणि दाण्याचा कूट टाकून मी मेथीची भाजी बनवणार आहे. आणि इथे शेंगदाणे मी आता ग्राइंड करून घेणार गार झाल्यानंतर. डाळ पण इथे शिजून झालेली आहे, तुरीची डाळ.
इथे शेवगाच्या शेंगाच्या आमटी आणि इथे मेथीची भाजी, दाण्याचा कूट टाकलेला आहे जे. आणि मेथीची भाजी एवढी कोवळी होती ना तर त्याचे देठं सुद्धा घेतलेले आहे आणि ते सुद्धा खूप पौष्टिक असतात. आता हे पाच मिनिटात होऊन जाणार. आता मी काय करते, पीठ मळून लगेचच चपात्या करून घेते. आणि घरात पापड संपले होते तर त्यामुळे मग काल गेले होते स्टोअरला ना, इंडियन ग्रॉसरी स्टोअरला, तर मग मी पापड घेऊन आले. पण हे जे पापड आहे हे गार्लिक फ्लेवरचे आहे तरच चांगले लागतात, नाही तर प्लेन असला प्लेन असतात ना उडदाचे पापड तर एवढी चांगली टेस्ट येत नाही. तर मग जर मी रेडीमेड घेत असेल किंवा इंडियन स्टोअरमधून घेत असेल ना पापड, तर मग हे गार्लिक फ्लेवरचेच घेते. मग पापड खूप दिवसानंतर आता आपण खातोय तर म्हटलं हे बघा मॅडम तर लगेचच खुश झाले ना पापड,
इथं काय लिहिले?
लिज्जत पापड येते. आणि अजून यांना यांना आंघोळ घातलेली नाही, हे वॉश करायचे आहे.
म्हणजे
म्हटलं अगोदर सगळं करून घेते आणि नंतर मग तीन चार वाजता त्यांना आंघोळ घालेल ना. चल लगेचच किचनचं मी लगेच पुसून घेते. जर स्वयंपाक झाला, एक वाजला आज, उशीर झाला स्वयंपाकाला आवरता आवरता. तर इथे आहे आज शेवगाच्या शेंगाची आमटी, म्हणजे वरण मस्त लागतं एकदम. आणि इथे आहे पापड, खूप दिवसानंतर आम्ही पापड खात आहोत. आणि इथे आपलं लसूण बुरका जो बनवला होता तो अजून आहे. इथे आहे मेथीची भाजी, इथे आहे भात आणि इथे आहे चपात्या. चला आता आम्ही जेवण करतो. ॲक्च्युली आम्ही बसणार आहोत हॉलमध्ये. आता मॅच चालू आहे, एवढे काही चांगले खेळत नाहीये आपले प्लेयर्स, पण ठीक आहे. आता जेवण करता करता मॅच पण आम्ही एन्जॉय करू. आणि बघा ना किती मस्त वातावरण आहे, बघा ते छान वाटतं ना. मी तर झाडांना पाणी दिलं मी आणि इथलं सगळं क्लीन करून घेतलं आज. कधी कधी असं कसं पाणी देतो तर मातीचे थोडे डाग राहतात ना, ते सगळं क्लीन करून घेतलं आणि सगळं व्यवस्थित ठेवलं. पर्यन बेला हेल्प करतात मला आता खूप. मग प्लेट्स घेऊन जायचे, पाणी घेऊन जायचं, ग्लासेस घेऊन जायचे. आणि तुम्ही सुद्धा या जेवण करायला. आणि तुमचा संडे कसा जाणार आहे सांगा ना, किंवा संडेला तुम्ही काय केलं सांगा. जस्ट जेवण झालं आणि छान जेवण झालं होतं. स्पेशली तुम्हाला सांगितलं शेवगा शेंगाची आमटी ना खूप दिवसानंतर केली होती आणि परिबेलाला तर आवडतं आणि त्यांनी पण आहे ना पोटभर जेवण केलं. आता दीड वाजलेला आहे, तर म्हटलं थोड्या वेळाने मी तुमचं आवर आवरते आणि मी पण बसते. सकाळपासून आहे ना कंटिन्यू काम चालू आहे. सकाळी पावणे आठ वाजेपासून मी काम करत होते, तर आत्ता जस्ट बसले मी, मला बसायला सुद्धा वेळ नव्हता. मग किचनचं आवरायचं, वरच्या फ्लोअरचं आवरायचं, मग देवपूजा, लगेच स्वयंपाकाला लागायचं.
तर वेळ निघून गेला आणि अर्धा दिवस पण संपलेला आहे, ऑलमोस्ट दीड वाजलेला आहे. तर म्हटलं चला बसते आणि व्हिडिओला सुद्धा कंटिन्यू करते. आणि संडेच्या दिवशी तर तुम्हाला माहिती आहे कसा वेळ निघून जातो कळतच नाही. मग आपण पण विचार करतो अरे हा कुठेतरी बाहेर घेऊन जाऊ, हे करू ते करू, आज संडे आहे तर काहीतरी स्पेशल बनवू. पण इथे संडे सॅटर्डे संडेला मोस्टली कसं घरातच असं काहीतरी स्पेशल बनवण्याचा मी विचार करत असते. आपलं घरचंच जेवण आणि असं खूप असं बाहेरच जायचं आणि जेवण करायचं असं खूप कमी वेळच होतं. पण असं खूप काही स्पेशल वगैरे असेल किंवा कुठे आम्ही बाहेर फिरायला गेलो असेल तर तेव्हा आम्ही जेवण करतो. पण सॅटर्डे संडे मी ठरवते ना घरातच काहीतरी स्पेशल बनवायचं ना ना आम्हाला आम्हाला आवडतं ते ॲक्च्युली. तर थोड्या वेळाने मी काय करते, बाकीचं आवरायचं आहे मला तर ते आवरते, पण बसते मी. आणि मॅच तर जस्ट संपली आता, अडीचशेच रन झालेले आहे आपले आणि थोडे कमी रन झाले, अजून वीस तीस रन जास्त पाहिजे होते. पण तो पिच पण तसा आहे, मनोज म्हणत होते का जास्त रन नाही होते त्यावर. तर बघूया आता त्यांची बॅटिंग चालू आहे आता, म्हणजे होईल चालू न्यूझीलंडची, मग ती पण बघते मी.
ते राईस खाताय.
थोडासा आराम केला आणि आता चहा घेते मी. मनोजने चहा ठेवलेला आहे आज, तर आता मी चहा घेणार आणि मग मी निघणार. आणि मनोज काही येणार नाही आहे कारण की त्यांना मॅच बघायची आहे त्यामुळे. आणि बघा बघा जस्ट उठली बेला, तिला म्हटलं थोडा वेळ कार्टून बघ. परी तर काय झोपलीच नव्हती दुपारी, तिला झोपायला आवडत नाही. तर असं कधीतरी चहा मिळाला तर भारी वाटतं. Thank you. <laughs> चहा घेते मस्त आणि माझ्या फेवरेट चहा आहे वेलचीचा चहा. जस्ट निघाले मी आणि इतकं भारी वाटतंय ना, तुम्ही बघू शकता थंडी कमी आहे आणि मस्त असं ऊन पडलेलं आहे. आणि सव्वा चार झालेले आहे संध्याकाळचे. बाबू गाड्या येतात का बघ, चल पेला का. तरी पण मी जॅकेट वेअर केलेलं आहे. परिबेलाला सांगितलं जॅकेट घाला, कारण काय होतं मध्येच आहे ना थंडी वाजायला सुरुवात होते. ॲक्च्युली वेदर चांगला आहे ना, त्यामुळे ना गार्डनमध्ये आज गर्दी दिसते खूप. परी तर सायकलिंग करणार आहे, बेलाने सांगितलं मी सायकल चालवणार नाही मामा, तर मी पार्कमध्येच खेळणार. तर म्हटलं ठीक आहे. तर आता मग वॉटर बॉटल्स पण सोबतच घेतलेले आहे बघा, दोघींच्या वेगवेगळ्या. त्यांना म्हटलं एकच कॅरी करा, त्या दोघी म्हणतात नाही आम्हाला आमच्या वेगवेगळ्या पाहिजे. म्हटलं ठीक आहे.
परी सायकल चालवते. नाही बस झालं, जास्त फास्ट नको. नाही नाही कर आता.
परिबेला स्विंग करत होत्या तर मी विचार केला इथे बसते आणि ऊन घ्यायला ॲक्च्युली छान वाटत होतं. खूप जास्त असं ऊन लागत नव्हतं पण मग बरं होतं. आणि जेव्हा मी गार्डनमध्ये आले ना तर तेव्हा खूप जास्त गर्दी होती आणि त्यानंतर मग गर्दी कमी झाली आणि इथे मी बसलेले आहे ना तिथे काही लोकंसुद्धा बसलेले होते. तर म्हटलं चला आता इथे कोणी बसलेलं नाही तर मी इथेच बसते. आणि नंतर मग बेलाचं खेळून झालं, नंतर आले ती आली ती माझ्याजवळ बसली होती. मग तिला म्हटलं तुला काय खेळायचं आहे, तर ती म्हणते मी तिथे जाते खेळायला. मग ती गेली, पळाली तिथे. आणि मग इथे बसल्यानंतर काय होतं, परिबेलाकडे पण लक्ष देता येतं आणि माझी मैत्रीण पण येणार होती तिच्या दोघी मुलींना घेऊन.
तर आता माझी फ्रेंड येणार आहे, तिच्या पण दोन मुली आहेत आणि इथेच राहते. तर तिला म्हटलं येते का, कारण की परिबेला आलेल्या आहेत तर त्या दोघींसोबत त्या दोघी खेळतील. तर तिचा परत फोन आला, हो येते मी, दहा मिनिटामध्ये चहा घेते मी. म्हटलं ठीक आहे ये. तोपर्यंत बसले आहे.
कोणती फ्रेंड आहे?
अगोदर इथे आपण इथे राहतो ना ते ते सिम्मी आंटी माहिती ना आपल्या इथे आपण थांबतो. हा हा तर त्या नाही टू गर्ल्स आहे नाही का, तू विसरली.
हा, कोणतं मला माहिती आहे. तू बॉय अँड गर्ल्स आहे.
ती छोटी गर्ल आली होती आपल्या घरी, आसमी आपल्या घरी खेळ.
हा, Ekam and Asmin.
हा आसमी येणार आहे तर हा हा तर आसमी आणि एकम येणार आहे.
Asmin and Ekam.
तर त्या दोघी येणार आहे. तर ती म्हणते येते मी चहा घेऊन. म्हटलं ये. आणि तेवढंच खेळणं होईल, कारण की नॉर्मली काय होतं वेगवेगळ्या क्लासमध्ये असल्यामुळे कसं त्या मुलींचं जास्त भेटणं होत नाही, पण माझ्या फ्रेंडचं माझं तर भेटणं होतं, कारण की आम्ही बस स्टॉपवर असतो कधी कधी.
आणि ती तर या पार्क नको ना बाबू, तर ती तर या पार्क जवळच राहते, तर तिला तर एकदमच जवळ आहे. म्हणजे काय नाही, दोन मिनिटांमध्ये तुम्ही येऊन पण जाते या पार्कला. आणि तुम्हाला मी सांगितलं असेल यावेळेस खूप वेळेस का समोर पण एक पार्क आहे आमच्या घराच्या एकदम समोर, आणि हे मागच्या साईडचं पार्क आहे. पण जिथे आता मी आले आहे ना ते मोठं पार्क आहे. आणि आज तुम्हाला माहिती आहे ना वातावरण चांगलं आहे, तर त्यामुळे काय झालेलं आहे, खूप जास्त गर्दी आहे आणि आणि मुलं पण भरपूर दिसत आहे गार्डनमध्ये, तर तेवढी चांगली गोष्ट आहे. चला आता मी तिची वाट बघते आणि नंतर बोलते. हे बघा परिबेलाचे फ्रेंड्स आलेले आहेत आणि त्यांचं खेळणं चाललंय. हे बघा
I won. Ah.
मगाशीच आले घरी मी, थोडी फ्रेश झाले. आणि आता जे संध्याकाळचं माझं जे रुटीन आहे, अगरबत्ती वगैरे लावून लावणं, म्हणजे घरातलं थोडंफार आवरून झाल्यानंतर मध्ये कापूर वगैरे लावणं. आणि परीला भूक लागली आता, तर तिला आता वरण भात आणि मेथीची भाजी दिलेली आहे आणि वरण आहे. तर आता मी भात लावलेला आहे, भाजी पण आहे आणि चपाती पण आहे. अजून एखादी मी एक्स्ट्राची भाजी बनवते, कोणती बनवते ते अगोदर विचारते, कारण हे ब्रोकोली पण आहे, भेंडी पण आहे, परत मग दुधी भोपळा पण आहे. तर बघूया काय बनवायचं. चला मी काय करते आता, इडलीचं पीठ भिजवून ठेवते. त्याचं कारण हे का कधी कधी आपल्याला समजत नाही काय बनवायचं, आणि हे इडलीचं असलं ना पीठ घरात रेडी, तर मग आपल्याला पटकन आहे ना काही ना काय बनवता येतं. म्हणजे मग डोसे असो, मग इडली असो, स्टफ इडली असो, परत उत्तप्पे असो, तर म्हणून मग मी हे ऑप्शनमध्ये ना करून ठेवते. आता मला तीन असं एक प्रमाण घ्यायचं आहे. तीन कप जर मी तांदूळ घेतले तर एक कप मी डाळ घेते आणि डाळीमध्ये थोडंसं आता मी मूठभर असे पोहे सुद्धा घेतलेले आहे आणि थोडी मी थोडी मेथी दाणे सुद्धा मी ऍड करणार आहे, जास्त नाही, हे बघा एवढे असे, त्याने छान फर्मेंट होतील. आणि हा एक कप डाळीचा, एक कप डाळीचा आणि त्याचा तीन कप मी राईस घेते आणि चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून ठेवून देईल मी. आणि मग कसं आत्ता चांगले भिजले ना तर उद्या सकाळी सकाळी नऊ नऊ वाजताच मी ना ग्राइंड करून ठेवेल, जेणेकरून संध्याकाळपर्यंत छान फर्मेट होईल ते. मग नंतर काय बनवायचं ते तर नंतरचं नंतर ठरेल. मी तर तीनास एक प्रमाण घेते, पण परफेक्ट होते इडली डोसा वगैरे. चला आता मी काय करते, प्रॉपर वॉश करते, हे जागेवर ठेवून देते.
थोडा वेळ जेवण करू आम्ही आणि मॅच जिंकलो. मी गार्डनमध्ये होते तर मनोजचा फोन आला, कोमल खूप टफ मॅच झाली आणि पन्नास रनाने आपण जिंकलो. पन्नास ना?
पन्नासच्या आसपास काहीतरी.
हा, पन्नासच्या आसपास रनाने जिंकलो आपण. आणि सुरुवातीलाच यांना चांगले खेळत नव्हते म्हणून माझा मूडच गेला होता. मी मॅचच बघितली नाही ॲक्च्युली, नंतर बघेन आता जेवण वगैरे झाल्यानंतर. पण म्हणून सांगितलं चांगली झाली, नंतर मग विकेट पडत होते त्यांचे. आणि मग मी घरी आले, मग तुम्हाला तर रुटीन तर दाखवलं. आणि हा संडेचा दिवस तर कळालाच नाही. तर मी तर दीड तास होते गार्डनमध्ये परिबेलाला घेऊन आणि त्या दोघी पण दमलेल्या आहेत. आणि परीला लवकर दिलं जेवायला कारण की तिला भूक लागली होती. बेलाला काय भूक लागली नाही, मग अशीच तिने ज्यूस पिला, त्यामुळे मग ती थोड्या वेळाने जेवण करणार. आणि असा होता हा संडेचा दिवस. आणि स्पेशली परिबेलासोबत मी आज छान टाईम स्पेंड केला. आणि मला आज खरंच वाटत होतं त्यांना घेऊन जावं गार्डनमध्ये जास्त वेळ. नॉर्मली या म्हणजे थंडीमध्ये ना असं अर्धा पाऊण तासापेक्षा ना जास्त ना बाहेर राहावं असं वाटत नाही, पण आज तर मी दीड तास होती कारण की ऊन बऱ्यापैकी होतं त्यामुळे. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.